आजचा शुक्रवार तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस असा असेल तूळ राशीसाठी. आजचा शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस तूळ राशीसाठी अंतर्मुखता, संतुलन आणि आयुष्यातील सूक्ष्म बदलांची जाणीव करून देणारा असा दिवस ठरणार आहे. तूळ राशीचे लोक स्वभावाने समतोलप्रिय, सौंदर्याची जाण असणारे, नातेसंबंध जपणारे आणि निर्णय घेताना नेहमी दोन्ही बाजू विचारात घेणारे असतात. आजचा दिवस तुमच्याच या स्वभावाला अधिक ठळकपणे समोर आणणारा ठरेल. आज घडणाऱ्या अनेक घटना वरवर साध्या वाटतील, पण त्यांच्यामागे खोल अर्थ दडलेला असेल. त्यामुळे आज घाईघाईने निष्कर्ष काढण्यापेक्षा शांतपणे प्रत्येक अनुभव समजून घेण्याचा प्रयत्न केलात तर दिवस तुमच्यासाठी खूप काही शिकवून जाणारा ठरेल. आज सकाळी जागे होताना तुमच्या मनात थोडी अस्वस्थता असू शकते. नेमकं कारण लक्षात येणार नाही, पण काहीतरी अपूर्ण असल्याची भावना मनात रेंगाळत राहील. ही अस्वस्थता नकारात्मक नसून ती तुमच्या आत सुरू असलेल्या बदलांची खूण आहे. मागील काही दिवसांपासून तुम्ही जे विचार मनात साठवून ठेवले आहेत, ज्या गोष्टी टाळत आला आहात, त्यांचा आज तुमच्या मनावर प्रभाव दिसून येईल. तूळ राशीचे लोक अनेकदा इतरांच्या सुखासाठी स्वतःच्या भावनांकडे दुर्लक्ष करतात. आज मात्र तुमचं मन तुम्हालाच प्रश्न विचारेल की मी स्वतःसाठी काय केलं? हा प्रश्न त्रासदायक वाटला तरी त्याच प्रश्नातून आज तुमच्या आयुष्याला नवी दिशा मिळू शकते. कामाच्या बाबतीत आजचा दिवस संयमाची परीक्षा पाहणारा ठरू शकतो. कार्यालयात किंवा व्यवसायात एखादी गोष्ट तुमच्या अपेक्षेप्रमाणे घडणार नाही. तुम्ही खूप मेहनत घेतलेली असेल, पण त्याचं श्रेय दुसऱ्यालाच मिळताना दिसू शकतं. अशावेळी मनात नाराजी येणं साहजिक आहे, पण आज तुम्ही शांत राहिलात तर परिस्थिती पुढील काळात तुमच्या बाजूने वळताना दिसेल. तूळ राशीचा स्वभाव न्यायप्रिय असतो, त्यामुळे न्याय दिसला की मनात अस्वस्थता वाढते. पण आजचा दिवस तुम्हाला शिकवेल की प्रत्येक लढाई तात्काळ लढलीच पाहिजे असं नाही. काही वेळा योग्य क्षणाची वाट पाहणं हेच खऱ्या शहाणपणाचं लक्षण असतं. आज तुमच्या बोलण्याचा प्रभाव विशेष जाणवेल. तुम्ही जे बोलाल ते लोक लक्ष देऊन ऐकतील, त्यामुळे शब्दांची निवड खूप महत्त्वाची ठरेल. एखाद्या वादग्रस्त विषयावर तुमचं मत मांडताना जरा जपून बोला, कारण तुमच्या एका वाक्याचा अर्थ चुकीचा लावला जाऊ शकतो. तरीसुद्धा मनात साठवून ठेवलेली एखादी गोष्ट शांतपणे आणि समजूतदारपणे मांडलीत तर गैरसमज दूर होण्याची शक्यता आहे. आज संवाद हा तुमच्यासाठी सर्वात मोठं शस्त्र आणि त्याचवेळी सर्वात मोठी जबाबदारी ठरेल. आर्थिक बाबतीत आजचा दिवस संमिश्र परिणाम देणारा आहे. खर्च अचानक वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः घराशी संबंधित किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीसाठी खर्च करावा लागू शकतो. हा खर्च टाळता येणार नाही, पण त्याबद्दल फारशी चिंता करण्याची गरज नाही, कारण येत्या काळात एखादा थांबलेला पैसा किंवा अपेक्षित लाभ मिळण्याचे संकेत दिसत आहेत. आज मात्र पैशांच्या बाबतीत कोणताही मोठा निर्णय घेणं टाळलेलं बरं. गुंतवणूक, कर्ज किंवा मोठी खरेदी याबाबत मनात विचार असतील तर आज फक्त विचार करा. अंतिम निर्णय पुढील काही दिवसांसाठी ठेवा.
नातेसंबंधांच्या बाबतीत आजचा दिवस खूप महत्त्वाचा ठरू शकतो. तुमच्या आयुष्यातील एखादी जवळची व्यक्ती आज तुमच्याशी मनमोकळेपणाने बोलण्याचा प्रयत्न करेल. तुम्ही ऐकून घेतलत, समजून घेतलत तर नात्यातील दुरावा कमी होऊ शकतो. अनेकदा तूळ राशीचे लोक संघर्ष टाळण्यासाठी गप्प बसतात, पण आज गप्प बसण्याऐवजी समजूतदार संवाद साधणं आवश्यक ठरेल. प्रेम संबंधांमध्ये असाल तर आजचा दिवस भावनिकदृष्ट्या थोडा नाजूक आहे. लहानशा गोष्टीवरून गैरसमज होऊ शकतात, पण त्याचवेळी योग्य शब्दांत व्यक्त झालात तर नातं अधिक घट्ट होण्याचीही संधी आहे. एकमेकांकडून परिपूर्णतेची अपेक्षा ठेवण्याऐवजी एकमेकांना जसं आहे तसं स्वीकारण्याची गरज आज प्रकर्षाने जाणवेल. कुटुंबामध्ये आज काही जुन्या आठवणींना उजाळा मिळू शकतो. एखादी जुनी गोष्ट जी तुम्ही विसरून गेला आहात असं वाटत होतं, ती अचानक चर्चेत येऊ शकते. सुरुवातीला त्यामुळे मन अस्वस्थ होईल, पण नंतर लक्षात येईल की त्या गोष्टीकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याची ही संधी आहे. आज मोठ्या व्यक्तींचं बोलणं ऐकून घेतलं तर आयुष्याबद्दल एखादा महत्त्वाचा धडा मिळू शकतो. तूळ राशीचे लोक अनुभवातून शिकतात आणि आजचा दिवस हा अनुभव समृद्ध करणारा ठरेल. आरोग्याच्या दृष्टीने आज स्वतःकडे दुर्लक्ष करू नका. मानसिक थकवा अधिक जाणवू शकतो. सतत विचार करत राहणं, प्रत्येक गोष्ट मनावर घेणं यामुळे डोकं जड वाटू शकतं. आज थोडा वेळ स्वतःसाठी काढणं खूप गरजेचं आहे. एखादी शांत जागा, आवडती संगीत किंवा थोडा एकांत तुम्हाला मानसिक शांती देऊ शकतो. शरीराकडेही लक्ष द्या. पाणी कमी पिणं, अनियमित जेवण यामुळे थकवा वाढू शकतो. साध्या सवयींमध्ये थोडा बदल केलात तरी तुम्हाला आज फरक जाणवेल. आजचा दिवस आध्यात्मिकदृष्ट्याही महत्त्वाचा आहे. मनात अनेक प्रश्न असतील. जीवनाचा अर्थ, आपली दिशा, आपली भूमिका याबद्दल विचार येत राहतील. हे विचार घाबरवणारे नसून तुम्हाला प्रगल्भ करणारे आहेत. एखादं वाचन, चिंतन किंवा शांत बसून स्वतःशी संवाद साधलात तर मन हलकं होईल. तूळ राशीचा अधिपती सौंदर्य आणि संतुलनाचं प्रतीक मानला जातो आणि आज तुम्हाला हेच संतुलन आतून शोधायचे आहे. बाहेर सगळं नीट दिसत असलं तरी आत शांतता नसेल तर समाधान मिळत नाही, हे आज प्रकर्षाने जाणवेल. संध्याकाळच्या वेळेस एखादी अनपेक्षित भेट किंवा फोन कॉल मन प्रसन्न करू शकतो. जुना मित्र, दूरचा नातेवाईक किंवा एखादी विसरलेली ओळख पुन्हा संपर्कात येऊ शकते. या संवादातून तुम्हाला तुमच्या आयुष्याचा प्रवास किती बदलला आहे हे जाणवेल. काही गोष्टी गमावल्या असतील तर काही नव्याने मिळवल्याचाही आनंद होईल. आजचा दिवस तुम्हाला शिकवेल की आयुष्य म्हणजे फक्त मिळवणं किंवा गमावणं नाही, तर त्या सगळ्याचा समतोल साधणं आहे. रात्री झोपण्यापूर्वी आजचा दिवस आठवताना तुमच्या मनात एक वेगळाच शांत भाव असेल. सकाळची अस्वस्थता हळूहळू कमी झालेली जाणवेल. सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मिळणार नाहीत, पण योग्य प्रश्न पडायला सुरुवात होईल आणि कधीकधी तेच सर्वात महत्त्वाचं असतं. तूळ राशीसाठी आजचा शुक्रवार हा बाहेरच्या घडामोडींपेक्षा आतल्या प्रवासाचा दिवस आहे. आज तुम्ही स्वतःकडे थोडं प्रामाणिकपणे पाहिलत, स्वतःला समजून घेतलत तर येणारे दिवस अधिक संतुलित, समाधानकारक आणि अर्थपूर्ण होतील.